महाराष्ट्रातल्या काही शेवटी ही आता हे पाकिस्तानच्या विरुद्ध आपले भारतीय जवान आपल्या देशाच्या रक्षणासाठी सीमेवर लढत असतात आणि आपण तर आपल्या भारतीय लष्कराने आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फक्त आणि फक्त अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले होते. कुठल्याही सिव्हिलियनवर अटॅक केला नव्हता, त्यांच्या लष्करावर अटॅक केला नव्हता. फक्त ज्यांनी आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं होतं, सिंदूर पुसण्याचं पाप केलं, त्यांच्यावरच अटॅक केला आणि ते आतंकवादी, दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. परंतु पाकिस्तान अतिशय घाणेरड्या पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने जे काही भारताच्या अंगावर येऊ पाहते, त्यांची अवकात नाहीये, त्यांचे खायची मोहताज आहे. त्यांच्या आपसामधल्या ज्या काही अंतर्गत जी भांडणं आहेत त्या सगळ्या जे काही अंतर्गतच त्यांना एवढा विरोध आहे आणि त्यांची आज एक भुके कंगाल म्हणावं अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि भारताला काय ते चॅलेंज देणार, आव्हान देणार? भारताला आव्हान देण्याची अवकात, ताकद त्यांच्यात नाही. पण परदेशी विदेशी देशांकडून आर्थिक मदत घेऊन हे सगळं आर्थिक मदत घेण्यासाठी हे सगळं मला वाटतं ते करतायत. आणि परंतु जे आपले वीर जवान ज्यांना वीरगती प्राप्त झाली असेल त्यांची आम्ही माहिती घेऊ आणि खऱ्या अर्थाने हा ते शहीद आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांची देखील विचारपूस करू, त्यांना सांत्वन त्यांचं करू, त्यांना भेटू आणि सरकार पूर्णपणे अशा वीर गती प्राप्त झालेल्या जवानांच्या कुटुंबियांच्या पाठीशी कायम राहिलेला आहे, कायम राहिलेला आहे. कारण शेवटी त्यांच्याचमुळे आपलं राज्य आणि आपला देश सुरक्षित आहे. त्यामुळे त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही हे मी सांगतो. आणि शासन, महाराष्ट्र सरकार आणि मोदी साहेब स्वतः त्यांच्या पाठीशी देश हक्क उभा आहे. त्यासाठी आपलं पूर्ण सैन्य, नौदल तयार आहे, कोस्ट गार्ड तयार आहेत, आपली सगळी मिलिटरी तयार आहे आणि म्हणून तर त्यांचे 3 विमानं पाडून टाकले आपल्या लोकांनी हवेतल्या हवेत. त्यामुळे त्यांची जी काही क्षमता आहे त्या क्षमतेप्रमाणे त्यांनी काम करावं, अवकातीत राहून काम करावं. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की भारताने, लष्कराने त्यांचे लष्करी जवानांवर हल्ला केला नाही, सिव्हिल नागरिकांवर हल्ला केला नाही, पण यांनी निरपराध बळी घेतलेच. आणि आता जे काही त्यांचं काम सुरू आहे हे नियमाच्या बाहेर जाऊन ते काय नियम पाळणारे लोक नाही, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? परंतु जर जसं तसं उत्तर त्यांना मिळेल, हा नवा भारत आहे, मग ते आरपार घुसून मारेल. मग आता सुरक्षेची मिटिंग देखील आहे. महाराष्ट्र पूर्ण अलर्ट आहे. कोस्टगार्ड, पोलीस आणि सगळे जे काही आपल्या नौदल आहे, मिलिटरी आहे, वायुसेना आहे, हे सगळे अलर्ट आहेत, सगळे अलर्ट आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.